श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून केली जाणारी सत्यनारायणाची पूजा आणि या सत्यनारायण पूजेसाठी सर्वात महत्त्व असतं ते सत्यनारायणाच्या प्रसादाचं. आणि हा प्रसाद जो आहे ना तो सव्वा वाटी किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात करतात हे तर सर्वांनाच माहिती आहे, परंतु हा प्रसाद तयार करण्याची शास्त्रोक्त पद्धत तुम्हाला माहिती आहे का? आणि आजची ही जी रेसिपी आहे ना ती इतकी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमचे जे सर्व प्रश्न असतील ना ते सर्व मिटणार आहे. तुम्हाला अगदी दुसरी कोणतीच रेसिपी पाहण्याची गरज नाही. त्याचबरोबर तुम्हाला प्रसाद करताना तो जर तुम्हाला प्रसाद म्हणून हातावर द्यायचा असेल तर तो किती लोकांना पुरेल आणि तुम्हाला जर जेवणाच्या ताटामध्ये वाढायचं असेल तर तो किती लोकांना पुरेल हे देखील सांगणार. म्हणजे हेच प्रमाण मी तुम्हाला सव्वा वाटीच्या प्रमाणात देखील सांगणार आहे आणि सव्वा किलोचा जरी तुम्ही प्रसाद बनवला ना तरी तुम्हाला सांगणार आहे की सव्वा किलोचा प्रसाद जरी बनवला ना तर तो तुम्ही जेव्हा हातावर हा प्रसाद देता तेव्हा तो किती लोकांना पुरेल आणि तुम्हाला तोच प्रसाद जर जेवणाच्या ताटामध्ये वाढायचा असेल ना तर तो किती लोकांना पुरेल असं सर्व प्रमाण मी सांगणार आहे. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये असे काही डिटेलमध्ये मी महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला आज या रेसिपीमध्ये नव्यानेच माहिती म्हणा होणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावण महिना स्पेशल सत्यनारायण प्रसादाचा शिरा बनवत आहोत. त्यासाठी सुरुवातीला साहित्य प्रमाण पाहूया. आता सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये आपण हा शिरा बनवत आहोत. त्याचबरोबर रेसिपी करत असताना मी सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार. आता ह्या वाटीच्या मापाने आपण सर्व साहित्य प्रमाण मोजून घेत आहोत. ह्या वाटीच्या मापाने आपण सव्वा वाटी या ठिकाणी साजूक तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी साजूक तूप घेताना शक्यतो वितळून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रमाण ठरवणं खूप सोपं जाईल. त्याच वाटीच्या मापाने आपण सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा बऱ्याचदा म्हणतात जाड घ्यायचा की बारीक घ्यायचा. आता या ठिकाणी मी जो घेतलेला आहे तो रवा बारीकच घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदी मौसूत असा शिरा पाहिजे असेल ना तर बारीकच घ्या. सव्वा वाटी दूध घेतलेला आहे तर सव्वा वाटी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. दोन पिकलेली केळी घेतलेली आहे. त्यानंतर सव्वा वाटी मी साखर देखील घेतलेली आहे. त्यानंतर दहा ते बारा बदाम घेतलेले आहे. आता ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. या ठिकाणी मी मनुके देखील घेतलेले आहे, तुम्ही काजू देखील घेऊ शकता. त्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहे. आता या ठिकाणी साखर जेव्हा सव्वा वाटी साखर दाखवताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाली होती, त्यामुळे मी साखर दाखवताना राहिलेली आहे. सव्वा वाटी देखील साखर घ्यायची. आता सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी एका गॅसवर आपण उकळण्यासाठी ठेवणार आहोत, कारण शिरा करण्यासाठी आपल्याला जे दूध आणि पाणी आहे ते उकळलेलंच हवं.
आता सव्वा वाटी जे साजूक तूप घेतलेलं आहे त्यापैकी तीन ते चार चमचे साजूक तूप मी बाजूला ठेवलेलं आहे, जे आपल्याला ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी लागणार आहे. तूप छान असं गरम होत आहे तोपर्यंत आपण केळी छान अशी कट करून घेणार आहोत. केळी जास्तही अगोदर कट करून ठेवू नका, तूप गरम होईपर्यंत केळी कट करून घ्या. तूप छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे तो सर्व रवा यामध्ये टाकलेला. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी ठेवलेला आहे आणि कमी मंद आचेवर हा रवा छान असा तुपामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. रवा यामध्ये हलकासा गरम झाला की लगेचच आपल्याला यामध्ये कट करून घेतलेली जी केळी आहे ती टाकायची आहे. आता बऱ्याचदा शिरा केल्यानंतर तो काही वेळानंतर त्याचा रंग काळा होतो, कारण की त्यामध्ये जी केळी असते ना ती तुपामध्ये छान अशी परतवली गेलेली नसते, त्यामुळे शिऱ्याला नंतर रंग काळा येतो. तसं होऊ नये यासाठी आपल्याला रव्यासोबतच ही केळी देखील तुपामध्ये छान अशी परतवून घ्यायची. हलकासा रवा फक्त आपण तुपामध्ये गरम क झाला लगेचच यामध्ये केळी ॲड केली. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला पंधरा मिनटं पूर्णपणे मंद आचेवर हा रवा छान असा फुलेपर्यंत परतवून घ्यायचा. सर्वात महत्त्वाची ही टिप्स आहे, कारण की रवा जेव्हा आपला तुपामध्ये छान असा फुलतो तेव्हा तयार होणारा जो प्रसाद असतो तो अगदी अप्रतिम असा होतो. जेव्हा तुमचा रवा व्यवस्थित असा तुपामध्ये परतवला जात नाही ना तेव्हा तुमचा प्रसाद जो आहे तो व्यवस्थित असा तयार होत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमचा रवा तुपामध्ये व्यवस्थित असा परतवले गेला की तुमचा प्रसादाचा शिरा देखील अगदी परफेक्टच तयार होतो. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची टिप्स तुम्हाला या ठिकाणी फॉलोच करायची. हा रवा परतवत असताना घाई करू नका, अगदी मंद मंद ते मध्यम आचेवर तुम्हाला हा रवा छान असा परतवून घ्यायचा आहे. या स्टेजला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला लागू शकतात. हे पहा, साधारणतः पंधरा ते वीस मिनिटानंतर जसा जसा आपला हा रवा फुलत आहे तसा तसा त्यामधील जो कोरडेपणा आहे तो छान असा तयार होत आहे. हे पहा, छान असा कोरडा हा रवा होत आहे. जेवढा जास्त हा रवा फुलेल तेवढा तुमचा प्रसादाचा शिरा देखील अगदी परफेक्टच तयार होतो. या स्टेजला आपलं दूध देखील छान असं उकळून तयार झालेलं आहे. साधारणतः पंधरा मिनटं झालेली आहे. दूध छान असं गरम झालेलं आहे, तरीही मी ते लो फ्लेमवर तसंच ठेवणार आहे आणि आपण रवा छान असा परतवून घेत आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता पंधरा मिनटं झालेली आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला हा प्रसादाचा शिरा करण्यासाठी जे पातेलं घ्यायचे आहे, कढई घ्यायची आहे, ती जाड बुडाचीच असायला हवी. हे पहा, छान असा मोकळा असा हा शिरा तयार झालेला आहे. शिऱ्यासाठीचा जो रवा आहे तो तयार झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. आता दूध छान असं गरम झाले. एकाच वेळेस जर तुम्ही या ठिकाणी दूध टाकण्याचा प्रयत्न केला तर ते अंगावर उडू शकतं. त्याचबरोबर तयार होणारा जो शिरा आहे ना त्याचं जे बाइंडिंग आहे ते थोडंसं वेगळंच येतं. त्यामुळे तुम्हाला जर अगदी परफेक्ट मऊसूत शिरा हवा असेल तर दूध टाकताना आपण दोनदा ते तीनदा करून यामध्ये टाकणार. ह्या स्टेजला देखील तुम्हाला गॅसचा फ्लेम हा मंदच ठेवायचा आहे. अगदी कमी आचेवर तुम्हाला यामध्ये दूध यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, दूध यामध्ये सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये दूध टाकणार. ही प्रोसेस तुम्हाला अगदी दोन ते तीन वेळेस फॉलो करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण दोन ते तीन वेळेस करून छान असं दूध यामध्ये मिक्स करत करत व्यवस्थित असा हा गरा परतवून घेणार आहोत. दूध अगोदर वापरण्याचं कारण की या अशा पद्धतीने जेव्हा आपण शिरा करतो त्यावेळेस तो खूप मऊसूत असा होतो आणि साखर जर तुम्ही सुरुवातीलाच वापरली तर तो शिरा पाहिजे तेवढा फुलत नाही आणि शिरा थोडासा चिकट देखील होतो. त्यामुळे शिरा करताना सुरुवातीला दूध वापरा. दूध छान असं शिऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या. त्यानंतर सर्वात शेवटी साखरेचा वापर करा. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपण सर्व दूध यामध्ये मिक्स करून घेत आहोत. आता या ठिकाणी जाड रवा असेल तर अगदी परफेक्ट प्रमाण तुमचं वापरलेलं असलं तरी थोडासा मोकळा जास्त शिरा होईल आणि जर तुम्ही खूप बारीक असा रवा वापरलेला असेल तर सव्वा वाटी सर्व साहित्य प्रमाण घेतलेलं असेल तर खूप मऊसूत असा शिरा तयार होईल. त्यामुळे या ठिकाणी शक्यतो प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी स सजेस्ट करेल की तुम्हाला जर मऊसूत हवा असेल तर तुम्ही बारीक रव्याचा वापर करा आणि तुम्हाला जर खूप कोरडा असा शिरा हवा असेल तर तुम्ही जाड रव्याचा या ठिकाणी वापर करू शकता. किंवा तुम्ही जर जाडच रवा वापरत असाल तर सव्वा वाटी तर प्रमाण घ्याच, परंतु एक दोन चमचे तुम्ही या ठिकाणी दुधाचा वापर थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये करा. हे पहा, छान असा आपलं सर्व दूध यामध्ये आपण ॲब्झॉर्ब करून घेत आहोत. दूध पूर्ण ॲब्झॉर्ब झाल्यानंतर आपण हलकीशी एक मिनिटासाठी झाकण ठेवून यामध्ये वाफ काढून घेतली होती. त्यानंतर आपण यामध्ये सव्वा वाटी या ठिकाणी साखर टाकलेली आहे. ज्या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजलं त्याच वाटीच्या मापाने साखर देखील मोजून घेतली होती. आता साखर मिक्स करत असताना सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा आपण कमीच ठेवलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित अशी साखर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आता तुम्हाला जर अशा पद्धतीने साखर मिक्स करणं जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये असतो तेव्हा साखर मिक्स करणं खूप अवघड जातं. त्यावेळेस अशा वेळेस तुम्ही हलकीशी मिक्स करून झाकण ठेवू शकता. साखर त्यामध्ये गरम वाफेने विरघळली की नंतर साखर मिक्स करणं खूप सोपं जातं. आता तुम्ही जर हा सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा तयार करत असाल, जर तुम्हाला तो हातावर प्रसाद म्हणून द्यायचा असेल तर तो पंचवीस ते तीस लोकांसाठी पुरणार आहे. आणि जर जेवणाच्या ताटामध्ये तुम्हाला वाढायचा असेल ना तर तो पाच ते सहा लोकांसाठी हा शिरा तयार होणार आहे.
परंतु तुम्हाला जर तो सव्वाशे ते दीडशे लोकांसाठी बनवायचा असेल ना तर या ठिकाणी सर्व प्रमाण तुम्हाला पाऊण किलोच्या प्रमाणामध्ये घ्यावं लागेल. आणि तोच जर शिरा तुम्हाला अडीचशे लोकांसाठी प्रसाद म्हणून हातावर देण्यासाठी करायचा असेल तर तुम्हाला तो सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये करावा लागेल. आणि तोच अडीचशे लोकांसाठी प्रसाद म्हणून तुम्ही सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये जो शिरा बनवला तोच जर तुम्हाला ताटामध्ये, जेवणाच्या ताटामध्ये वाढायचा असेल तर तुम्हाला तो साधारणतः पन्नास ते साठ लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये तो तयार होणार आहे. अगदी मी हे प्रमाण सांगत असताना तुम्ही जर बॅचलर असाल, तुमचा गोंधळ उडत असेल तरीही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे अगदी डिटेलमध्ये देणार आहे, तिथून देखील तुम्ही हे चेक करू शकता. आता साखर यामध्ये व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर एक मिनिटासाठी झाकण ठेवत आहोत, गॅसचा फ्लेम हा लोच ठेवलेला आहे. त्यानंतर राहिलेलं जे ती तीन ते चार चमचे साजूक तूप होतं ते फोडणी पात्रामध्ये छान असं गरम करून घेतल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण टाकलेले आहे. बदाम छान असे आपण क्रंची असे तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये मनुके टाकायचे. मनुके अगोदरच टाकू नका, मनुके हलकेसे आपल्याला फक्त एक मिनिटासाठी तुपामध्ये आपल्याला गरम करून घ्यायचे, परंतु बदाम मात्र छान असे क्रंची तळून घेतलेले आहे. आणि ही छान अशी आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले यामध्ये टाकणार आहोत. अगदी परफेक्ट असा आपला या ठिकाणी प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. साखर यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही झाकण नाही ठेवलं तरीही चालणार आहे, परंतु मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकलेले आहे. छान असा परफेक्ट आपला हा शिरा या ठिकाणी तयार होत आलेला आहे. अगदी खूप साऱ्या आणि महत्त्वाच्या टिप्स मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमचा प्रसादाचा शिरा देखील अगदी परफेक्टच तयार होईल. हे पहा, अगदी छान असं आपण यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आणखीन दोन मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं यामध्ये स्ट्रक्चर येतं. या ठिकाणी विलायची पावडर टाकताना सर्वात शेवटी टाका, जेणेकरून त्याचा स्वाद यामध्ये राहतो. विलायची पावडर तुम्हाला यामध्ये टाकल्यानंतर हलकंसं मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये तुळशीची पानं आपण टाकणार आहोत. अगदी परफेक्ट असा हा शिरा तयार झाला आहे. साधारणतः पंचवीस ते तीस लोकांना हातावर प्रसाद म्हणून देण्यासाठी तयार झालेला आहे. तर जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी तुम्हाला चार ते पाच लोकांसाठी हा शिरा पुरणार आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपी शिकण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत तुम्ही रेसिपीज माझ्या चॅनलवर नक्कीच पाहू शकता.
अगदी अशा काही डिटेल टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुमच्या देखील प्रसादाचा शिरा परफेक्टच तयार होईल याची मला खात्री आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अगदी छान असा आपला हा प्रसादाचा परफेक्ट शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखी श्रावण स्पेशल कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. हे पहा, छान असा अगदी मौसूत हा गोडाचा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये देखील जर हा शिरा तुम्हाला याची रेसिपी डिटेलमध्ये पाहायची असेल तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मी तुम्हाला क सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये देखील ही रेसिपी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, छान असा परफेक्ट आपला हा सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये सत्यनारायण पूजेसाठीचा हा प्रसादाचा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त नक्कीच शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.